नमस्कार मित्रांनो, आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ. आज या ठिकाणी व्हिडिओ काढण्याचं एकच कारण आहे की उद्या खेरडा बुद्रुक या ठिकाणी लंपीचं लसीकरण आहे. सर्व खेरडा बुद्रुक येथील शेतकरी बांधवांनी उद्या ठीक सकाळी 8 वाजता आपल्या हनुमान मंदिर या ठिकाणी सर्वांनी जनावरं घेऊन यायचं आहे. उद्या आपल्या भेंडटाकळीचे डॉक्टर या ठिकाणी लस देण्यासाठी सकाळी ठीक 8 वाजता येणार आहेत. तसेच खेरडावाडी येथील जे शेतकरी लस घ्यायचे राहिले असतील त्यांना एक विनंती आहे, त्यांनी आपल्या Nandpur road T point Kherda Nandpur Wadi जे रस्ता आपल्या शेतापाशी त्या ठिकाणी सर्वांनी जनावरं घेऊन यायचं आहे. उद्या ठीक सकाळी 7:30 ते 8 वाजता डॉक्टर येणार आहेत. सर्वांनी लसीचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे.
शाळेला आहे का शाळेला?
धन्यवाद.